तर आज आपण गावरान चण्याची उसळ बनवणार आहोत. तर इथे मी हे चणे शिजवून घेतले आहे. शिजवता वेळेस थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे एवढे शिजवून घेतले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊ. अगदी झटपट ही उसळ होते आणि खायला तेवढीच चमचमीत चविष्ट अशी उसळ लागते ही. कढईमध्ये कांदा टाकून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. कांदा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आणि कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. कांदा लवकर परतला जातो. कांदा परतला आहे, यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हळद पाव चम्मच, अर्धा चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. एक चम्मच हा घरगुती मसाला जो मी घरी बनवलेला आहे तो, अर्धा चम्मच धनेपूड टाकायचे आहे. आणि आता हे शिजवलेले जे चणे आहेत ते टाकायचे. जास्त पाणी असेल कुकरमध्ये ते काढून टाका. इथे थोडंसंच पाणी होतं म्हणून मी राहू दिलं, ते आपण आटवून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. वरून पुन्हा कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामधलं पाणी आटलं की आपली ही चमचमीत चटपटीत चण्याची उसळ तयार होणार आहे. तर इथे पाहू शकता पाणी सर्व आपण यामधलं आटून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा. उसळ तयार झाली आहे. आपण तुरीची उसळ याच पद्धतीने बनवलेली आहे. वरून बारीक चिरलेला कांदा टाकायचा, टोमॅटो, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर ही काळ्या चण्याची किंवा गावरान चण्याची उसळ कशी झाली नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा recipe सह.